सुनांचं झालं, आता जावई कसे आहेत तुमचे?
हां हां.
सिद्धी म्हणते, मी नाही म्हणते.
आणि हां, छंद काय?
छंद कुठला आहे आणि छंद कुठला? कामच काम आवडलं आयुष्यभर माझ्या वडिलांना.
हां हां. झाली का सुरुवात?
नमस्कार मंडळी.
हां.
नमस्कार. आज माझ्या वडिलांचा वाढदिवस आहे. 85 वर्ष पूर्ण झाले, 86 वर्ष आता सुरू झालेलं आहे. कष्टाचं जीवन त्यांचं व्यतीत झालं आहे आजपर्यंत. तर आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. आज वाढदिवसाचं औचित्य साधून मी जळगाववरून त्यांना भेटायला आलेली, मी मुलगी त्यांची. तर आता आपण बोलूया त्यांच्याशी. तर
सगळ्यात आधी बाबा, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आवाज.
तर कोणत्या वर्षी जन्म झालेला आहे तुमचा?
15/2/40ला जन्म झाला. 40 वर्ष होतं म्हणजे 1940 जन्म झाला.
1940. अच्छा.
आणि जन्माचं गाव गांधी.
गांधली, जन्मगाव गांधली, मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला जन्म झाला.
अच्छा.
नंतर मग पुढे जे शिक्षण होतं प्राथमिक ते मी गांधीला घेतलं. आणि नंतर माध्यमिक त्या काळात इथे हायस्कूल नव्हते, खेड्यातच आमळगावला काही वर्ष काढले.
हं.
आणि नंतर मग जळगावला
तुला
हां.
2 वर्ष जळगावला होतो.
अच्छा.
आणि मग तिथून आल्यानंतर योगायोगाने मारवाडला शाळा निघाली, हायस्कूल.
अच्छा.
तिथे मी नोकरीला लागलो. तर तिथे मी 33 वर्ष नोकरी केली
मारवाडला.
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 हां.
आणि नोकरी करण्यामध्ये एक आनंद हा होता की ग्रामीण भागातल्या मुलांना काहीतरी शिकता यावं, मोठं होता यावं, हा उद्देश ठेवून आम्ही जे सगळे त्या ठिकाणी शिक्षण म्हणजे शिक्षक लोक होतो त्यांनी ठरवून घेतलं होतं ही पोरं आपल्या खेड्यातली आहे, पुढे गेली पाहिजे आणि म्हणून आपल्याला जेवढी मेहनत करता येईल त्यांच्यासाठी तेवढी आपण करूया असं आम्ही निश्चित केलेलं होतं.
हां. हं. बरोबर. बरोबर आहे. म्हणजे पोटतिडकीने शिकवलं मुलांना.
हां, तर मग ते हळूहळू ती शाळा वाढत गेली. आज जर विचार केला आजच्या घडीला तर ते कॉलेज आहे तिथे.
अच्छा.
हां हां.
आणि दोघं का सायन्स आणि आर्ट दोघं तिथे कॉलेज आहेत.
अच्छा.
अशी एवढी मोठी ती शाळा झालेली आहे. तिथे मी 33 वर्ष होतो आणि नंतर मग रिटायर झालो, पुन्हा परत गांधीला स्थायिक आहे.
सुरुवात. हं.
अशा प्रकारे.
आणि मग रिटायरमेंटला तुम्हाला आता जवळजवळ 27 वर्ष होत आले.
हा हो, 27 वर्षे. आता आजचा दिवस म्हणजे माझा 85 वर्ष वय पूर्ण होण्याचा दिवस आहे.
वा वा वा.
आणि
85th birthday.
आणि त्यानिमित्तानं त्या नातेवाईक काही जास्त बोलवले नाही, पण एकुलती एक मुलगी म्हणून बाईला मात्र बोलवलं आहे आणि ती पण धावपळ करत आली आणि हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करत आहोत.
छान.
तर
तर मग 27 वर्ष काय शेती केली का तुम्ही?
हां हां नंतर मग आम्ही माझी शेती होती, त्या शेतीमध्ये दिवस त्या ठिकाणी काढत.
शेतीच केली ना? हां. सुरुवातीला किती शेती होती मग?
सुरुवातीला काही माझ्याजवळ एक 1.25 एकर जमीन होती आणि सामान्य स्थिती, 5-6 भाऊ आणि त्यामुळे मोठं कुटुंब होतं.
हां. सावत्र कुटुंब होतं. हां.
अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी हळूहळू ते मला मी गृहीत ठेवलेलं होतं की
सहा भाऊ आणि चार बहिणी का? चार बहिणी आणि सहा भाऊ.
4 बहिणी आणि 6 भाऊ एवढा परिवार होता. 2 आई होत्या, असा परिवार होता.
पवारांचा इतिहास आहे. हां. हां.
आणि मी ते लक्षात ठेवलं होतं की आपल्याला आता यापुढे काहीतरी आर्थिक परिस्थिती चांगली करावी आणि म्हणून त्याची साधनं कोणती आहेत, तर मला मी खेड्यात राहिल्यामुळे मला शेतीवरच प्रेम होतं आणि त्यामुळे मी शेतीच घेतली.
बरोबर. बरोबर. हं.
आणि आज जवळजवळ माझ्याजवळ 20 बिघे जमीन आहे आणि त्यामुळे मला तिचं उत्पन्न भरपूर मिळतं. मुलंही दोघं त्या ठिकाणी मी शिकवलेली आहे आणि त्यांनाही त्या ठिकाणी सर्व्हिसला लावलं आहे. हायस्कूल टीचर आहेत ते दोघं.
हो हो हो.
आणि अगदी असा संसार माझा सुखात आहे.
समाधानी आहेत त्याच्यावर. हां. चांगलं.
बस, आणखीन काय?
बाबा, तुमचा आवडीचा विषय कोणता आहे?
मला आवडीचा विषय माझा मराठी हा विषय फक्त. आणि हां, छंद काय,
छंद कुठला आहे आणि? छंद कुठला? कामच काम आवडलं आयुष्यभर <laughs> माझ्या वडिलांना.
हां हां, कुठलं तरी काहीतरी काम करावं ज्याच्यापासून काहीतरी आपल्याला शारीरिक, मानसिक, आर्थिक अशा प्रकारचं तिघं प्रकारचं त्या ठिकाणी लाभ होईल असंच काम त्या ठिकाणी निवडलं आणि ते म्हणजे शेतीचं होतं.
सतत कष्ट करत राहणं. अर्थ.
बरं.
आणि त्यामुळे मी तिच्यावरच प्रेम केलेलं आहे आणि सुखी आहे. मुलं पण
बाबांचा हिंदी सब्जेक्ट होता ना टीचिंगचा, हिंदी मराठी.
हिंदी आणि मराठी.
हिंदी, मराठी या सगळे असे विषय मी पूर्णपणे त्या ठिकाणी शिकवलेले आहेत.
भाषा. ते PT शारीरिक शिक्षण म्हणतात
हां,
हां,
ते.
शारीरिक शिक्षण.
सगळे सर्व विषय शाळेमध्ये होते ते मी मग विद्यार्थ्यांना पटवून सांगून.
हां, ते पण. आणि आवाजही छान आहे बाबांचा.
हां, आणि त्यामुळे आणि मी अगदी सुरुवातीपासूनच त्यांना प्रेमही दिला आणि मी त्यांना त्या ठिकाणी शिस्तही लावली आणि शिस्त लावताना कठोरपणा मला करावा लागला.
अच्छा, अच्छा.
अशा प्रकारचे.
बोला. हं.
बाबा आजींबद्दल.
हां, त्या बाईनेही खूप साथ चांगली दिली ते, आणि त्यामुळे मी ती काटकसरी होती आणि त्यावेळेला त्या ठिकाणी साधारणपणे पगारही कमी होते. अशा अवस्थेमध्ये सगळ्या गोष्टी साधल्या आणि त्यातून काटकसर करत करत त्या ठिकाणी सर्व
आईची पण उत्तम साथ होती.
हां, तर तिने मला खूप साथ केली.
बाबा नेहमी सांगतात.
पण आता ते
आता आईला जाऊन 10 वर्ष होत आले.
योगायोगाने ती 1914मध्ये थोड्याशा लहानशा आजाराने त्या ठिकाणी स्वर्गवासी झाली.
अटॅक आला. हां, हां.
मी अंमळनेरला आता माझ्या लहान मुलाकडे राहतो आणि माझे दिवस अगदी आनंदात जात आहे.
बाबा सांगता की आजी होत्या म्हणून सगळं चांगलं झालं सगळ्यांचं.
सुखी आहेत तुम्ही?
हां.
हो, हो.
कारण की बाबांचं जास्त लक्ष नाही राहायचं, म्हणजे बाबा शाळा आणि ते करायचे ना, शाळा आणि शेती.
हां ना.
शेती आणि शाळा.
हां ना.
आजींनी सगळं लक्ष दिलं घरात.
बाबांना काही जास्त मित्र नव्हते असे.
हम्म.
नाही.
सतत काम आणि पैला पै जोडत गेले आणि तशीच बांधाला बांध शेती घेत गेले. अशी परिस्थिती होती.
अशा परिस्थितीतून आजचा संसार आहे आणि सगळे नातेसंबंध जे जोडले तेही माणसं मला अगदी योग्य मिळालेले आहे. तोही तिथलंही काही
समाधानकारक आहेत सगळे.
सगळं समाधान मला तिथं नाही मिळतं आहे. म्हणजे मी असा त्या ठिकाणी.
मुलं निर्व्यसनी आहेत.
हां हां, सुनाही अगदी दोघं प्रेमळ आहे, त्यांना सगळी कल्पना आहे आणि सामान्य घरातल्या परिस्थितीच्या आहेत, श्रीमंताच्या नाहीत, व्यवस्थित आहेत.
सुना चांगल्या आहेत. प्रेमळ आहेत सुना, बरोबर. हं. असल्यासारखं.
त्यांना संपूर्ण, हां, त्यांना परिस्थिती
म्हणजे जशी आपली स्थिती आहे तशी त्यांची परिस्थिती असं. जाणीव आहे.
जाणीव आहे असा.
म्हणजे सुनाई त्यांनी त्यांच्या बरोबरीच्याच केलेल्या आहेत, म्हणजे जेवढी परिस्थिती त्यांची होती त्याच परिस्थितीच्या.
हां, त्याच परिस्थितीच्या मुली आणल्या आहेत आणि त्यामध्ये
हां, त्यामुळे कुठेही कोणाला उणीव भासत नाही.
आपले कलाकार जावाई बापू.
हां. हं?
<laughs>
हं?
सुनांचं झालं, आता जावाई कसे आहेत तुमचे?
हां हां.
<laughs> सिद्धी म्हणते, मी नाही म्हणते. <laughs>
हां.
स्टोरी होती बाबांकडे
काय?
कलाकार आहेत असं.
गरुडांची.
हां, जावई हिरा आहे जावई त्यांचा.
हां. जावई आता मुलगी सामान्य कुटुंबामध्ये दिलेली, फक्त मी मुलाकडे पाहिलं वरखाली, पुण्याहून आलेले, आणि काहीही मी त्याचा विचार केला नाही आणि सरळ मुलगी देऊन टाकले. पण अत्यंत सुखी आहे. कुठलाही त्या ठिकाणी मला चिंता करण्याची काही गरज पडली नाही. त्यांचं व्यवस्थित आहे, त्यांची मुलंही चांगली आहेत, मुलगी चांगली आहे, तोही प्रापंचिक त्यांचा संसार अतिशय चांगला आहे आणि मी खूप आनंदी आहे. आज हा दिवस इथपर्यंत उगवला, पुढे परमेश्वर त्या ठिकाणी अशाच प्रकारे त्या ठिकाणी शेवट माझा हो ही इच्छा आहे.
ठीक आहे, ठीक आहे. शेवटची आपण काही नाही बोलणार आहे आता. <laughs> शेवट लांब आहे अजून.
शेवटला आहे. शाळेत छान.
बाबा बोलले होते की म्हणजे बाबांना विश्वास होता जेव्हा बाबांनी मामांना बघितलं होतं तेव्हा, की जरी आता काही नाही आहे तरी मला दिसतंय फ्युचर की हे काहीतरी करून येतील, कारण की ते पुण्यावरून शिक्षण घेऊन आले होते.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
बाबांनी त्यांचं काम बघितलं होतं. मग म्हणजे बाकीचे लोक बाबांवर डाऊट घेत होते की तुम्ही फक्त गाव बघून करताय का, तुम्ही काही बघत नाहीये.
हम्म, हम्म.
पण बाबांना स्वतःच्या याच्यावर विश्वास होता.
बरोबर.
बाबांनी ती स्टोरी सांगितली होती.
अच्छा.
चांगलं ते
आणि बाबा, तुम्हाला तुमच्या नातूंबद्दल काय सांगायचंय?
गरीब. हां.
आता एक मुद्दा राहिला ना अजून.
एक आपली नात, मोठी नात डॉक्टर आहे, एक मोठा नातू आता जॉबला होऊन 1 वर्ष 2 वर्ष होऊन गेलेले.
आता हा सगळा हं, हं, हं,
एक आपली MScला आहे फर्स्ट इयरला.
हां.
एक हा <laughs>
दुसरी मुलगी इंजिनियर होते, नात. नात.
हो, सांगा.
एक तर छोटा अजून 9वीला आहे, तो काही अभ्यास नाही करत. एक नातू आपला पुण्याला आहे सेकंड इयरला इंजिनिअरिंगला.
हां.
मग तुम्हाला काय वाटतं?
म्हणजे
हां.
तुम्हाला एक चांगलं केलेलं आहे दोघं मुलांना, दोघं बाजू दिलेला आहे, म्हणजे एक मुलगा एक
आणि
हा, एक मुलगा एक मुलगी, एक मुलगा एक मुलगी, तिकडे पण तसंच.
मुलगी, दोघं मुलांना. तसं मुलगा एक मुलगा एक मुलगी.
मला 3 नातू आणि 3 नाती आहेत.
मेंटेन.
सगळे त्या ठिकाणी अगदी व्यवस्थित लाईनीत आहेत. शिक्षण त्यांच्या त्यांच्या पायावर घेत आहेत. कुठल्या प्रकारचं काही त्या ठिकाणी असं नाही की याचं काय होईल पुढे ही चिंता करण्याची मला गरज नाही. कारण ते त्यांना त्या वर्गाप्रमाणे किंवा त्या शिक्षणाप्रमाणे अतिशय योग्य आहे असं वाटतं आणि समाधान वाटतं.
नातवंडांना पाहून. चांगलं. एक नात डॉक्टर आहे.
झाली डॉक्टर.
हो ना मग.
<laughs>
डॉक्टर झाली एक नात.
हां,
ही नात त्यांची इंजिनियर होते. <chuckles>
नातही चांगलं आहे, नातही चांगलं आहे, दोघं दोघं.
नाती चांगले आहेत. सगळं समाधानी आहेत थोडक्यात
त्यामुळे मला अगदी समाधान वाटतं आहे.
सगळ्या गोष्टींनी.
बाबा, तुमचे जीवनाचे प्रिन्सिपल्स काय राहिले जगायचे?
तत्व.
तत्व. कशा धोरणांना धरून तुम्ही चालले?
हां, मला सत्याची चाल होती,
प्रामाणिकपणा.
हं.
मला खोटं आवडत नव्हतं. एवढ्या कुटुंबामध्ये राहून काही वेळेला भांडणं व्हायची या बाबतीत.
हं.
मी भांडायचं हेच खरं आहे, हेच सत्य आहे.
हं.
आणि त्यामुळे एखाद्या वेळेला थोडे खटके उडत होते, पण आम्ही नंतर झाला त्याच्यावरचा विषय आटोपला.
हं.
आता आता आपण विसरू ते असं म्हणून
ते सत्यामुळे त्यांना मित्र कमी होते.
हं.
प्रामाणिकपणा जिथं येतो ना,
तिथं ते होतंच.
प्रामाणिकपणे सवय होती.
मित्र कमी होतात.
त्यामुळे
ते आपल्या रक्तातच आलाय तो प्रामाणिकपणाचा गुण.
हां, ते म्हणून मला म्हणजे सरकारने काही असं जमवलं नाही का, मला वेळच नव्हता
हो, हो, हो. बरोबर.
हं.
असं.
सतत काम, काम, काम.
He was very busy in making his life a big thing.
म्हणजे
<chuckles>
ठीक आहे.
चांगलं, एकंदरीत खूप चांगलं गेलंय त्यांचं आयुष्य.
हां, सुखी आहे.
सुखी आहे. कष्ट केलं, पण त्या कष्टाचं फळही आलं तसं. मिळालं. परमेश्वराने सगळ्या गोष्टी बरोबर केलेल्या आहेत.
बाबांकडून आपल्याला एक गोष्ट तर शिकायला भेटते, की आपण सतत काम करत राहायला पाहिजे आणि एकदम छोट्या गोष्टीचं आपण खूप काही मोठं बनवू शकतो.
बरं.
बाबा, तुम्हाला कधी असं लेफ्ट आउट नाही फील व्हायचं का? म्हणजे की असं वेगळं, की मी मित्रांमध्ये जात नाहीये, काही करत
नाही, त्याची खंत नव्हती मला. मी एकदा जे ध्येय, आपलं ध्येय कुठे आहे त्या ध्येयावरच नजर होती.
हं.
चाकोरीबद्ध जीवन.
त्यामुळे मला आजूबाजूला काय चाललं आहे आणि त्या गोष्टींचं अशा प्रकारे काही मला वाटत नव्हतं की यांच्यात जावं म्हणजे म्हणून मी खंत खेप बाळगला नाही आणि म्हणून मी या आजच्या सुखाला पोचलो आहे आणि
ठीक आहे. हं, हं. हं, हं.
हं.
मी सुखी आहे.
म्हणजे ते त्यांच्या यंग एजमध्ये खूप, हां, डेडिकेटेड होते खूप जास्त.
गरजा अतिशय कमी होत्या त्यांच्या गरजा. हं.
म्हणजे तेव्हा त्यांनी एकाग्रतेने काम केलं म्हणून आज असं म्हणताय की मी खूप सुखी आहे.
हां.
सुखी. पूर्वी सुखाची व्याख्या ही खूप चांगली होती.
हां.
आता जे मूलभूत गरजा आहेत ना, अन्न, वस्त्र, निवारा, ह्या सोडून इतर दुसरं मोबाईल गरजेचा वाटतो सगळ्यात आधी.
हं. हं.
अशी गोष्ट आहे. पण पूर्वीचं चांगलं होतं उलट जीवन. आणि त्यांचं आरोग्य उत्तम राहण्याचं एकमेव कारण म्हणजे शेती.
श्रम, श्रम.
नंतर रिटायरमेंट नंतर काय असतं लोकांचं, खूप मोठा प्रॉब्लेम उभा राहतो.
हं.
की आता म्हणजे आपण आता आलेलो आहेत बुवा निवृत्तीनंतर काय करायचं? पण तसा प्रश्न त्यांना कधीच उभा राहिला नाही.
नाही, तसं नाही.
ऑलरेडी एक गोष्ट होती त्यांनी धरून ठेवलेली. त्यांनी तिलाच कंटिन्यू केली पुढे.
आणि त्या शेतीमुळे आरोग्यही चांगलं राहिलं. मोकळ्या वातावरणात राहिले.
नाही, शेतीही चांगली घेतली, एका ठिकाणी आहे, सगळी सोय आहे. मुलं मला हे बोर करू देत नाही, कारण ते काय म्हणतात, तुम्ही रात्री जाल, लोक मला काय म्हणतील,
मुलांनी ऐकलं तर काय म्हणतील? हं,
म्हातारे माणसं रात्री जातात शेतात, नाही आम्हाला पसंत नाही.
हं, हं.
जे आहे दिवसा जातात
तेच. हां, बरोबर.
हं.
एवढंच पुरे आहे.
कसं असतं, तुम्हाला आवड आहे काम करण्याची.
हां.
पण ते लोकं काय विचार करतील हा विचार मुलं करतात तुमचे.
हां.
हां.
मुलांची इच्छा नाही आता तुम्ही शेती करावी असं.
नाही.
घरी आराम करायला पाहिजे खरं म्हणजे.
असे.
बरोबर आहे त्यांचं. समाज, माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे आणि शेवटी त्यांचाच जास्त विचार करतो आपण समाजाचा.
हं. बरोबर आहे.
असा विषय आहे.
तरी आपल्या घरामध्ये खूप एक फ्री वातावरण राहिलेलं आहे मुलींसाठी.
हो. मुलींसाठी हो.
म्हणजे मला तर कधीच असं जाणवलं नाही, की मला खूप जास्त काही रिस्ट्रिक्शन्स आहे वगैरे असं.
नाही.
सगळ्यांनी सगळ्या गोष्टीमध्ये सपोर्ट केला आहे. ठीक आहे, तुला जे करायचं ते कर.
मी हॉस्टेलला राहिलेली बघ.
हां.
हां, ही आपली मेन इम्पॉर्टंट गोष्ट. <chuckles>
हां.
हां.
आमचं तर ठीक आहे, आमची तर आताची जनरेशन होती.
गांधली आणि अंमळनेर हे फक्त 10 किलोमीटर अंतर आहे. पण माझ्या वडिलांना बसचा प्रवास आवडायचा नाही. म्हणून हॉस्टेलला हॉस्टेलला राहिली मी त्यावेळेस.
तेव्हा सुद्धा आत्यांचं पण शिक्षण झालं अमळनेरला प्रताप कॉलेजला.
हो. आवाजही छान आहे बाबांचा, माहिती का तुला?
आवाज होता.
खूप छान
नाटकांचं लहानपणी त्याच्यामध्ये मी भाग घेत होतो आणि विशेषतः म्हणजे गाणे, पोवाडे त्यावेळेला मी पुष्कळ आवाज होता चांगला.
आवाज छान होता बाबांचा.
ते विजयी विश्व तिरंगा आठवतं का?
हां.
ते पण खूप छान म्हणायचे बाबा.
हं.
नंतर
हा कुठल्याही याच्यात नाही सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेत होतो, लोकांच्या नजरेसमोर होतो, लोकांची आवड होती, पूर्ण करत केलं दिलं
आवड होती. प्रामाणिकपणे नोकरी केली जबरदस्त. म्हणजे शिपाई ज्यावेळेस झाडायचा, अंगावर उडायचं त्यांच्या, इतक्या लवकर जाऊन पोचायचे ड्युटीला.
हं.
<laughs> अशी होती अवस्था.
बरोबर आहे.
तर गेलं गेलं मिळालं, चांगलं फळ मिळालं आहे.
आपण आपली प्रामाणिकता जपली तर देव पण आपल्याला जपतो.
हो. देव सत्याच्याच पाठीमागे असतो.
हां.
बाबा, तुम्हाला अजून काही म्हणायचं,
बोलायचंय का?
नाही
बोलायचं, मनोगत व्यक्त करायचं?
नाही, काय मग जे सगळ्यांचा विचार केला गेला, त्यांच्याबद्दल बोललं गेलं.
हां.
आता फक्त सगळ्यांनी त्या ठिकाणी आपल्याला सांभाळून घ्यावं पुढच्या पिढीच्या भविष्याच्या दृष्टीने, लहानपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनी काय नाव कमवावं कुटुंबाचं पवार.
हं. Our birthday boy is very satisfied animal.
हां,
Satisfied spirit.
बस काय दुसरी काय.
मारवाडला गेले होते तुम्ही आता मागे? मारवाडला.
हां हां, 2 तारखेला गेलो होतो तिथे.
हां. हां, हां.
तर त्याने ते सगळ्या शाळा आहेत जिकडे तिकडे, आपले जे शिक्षक आहेत पूर्वीचे त्यांना बोलवतात, एखादा तो दिवस साजरा करतात, एकत्र येतात, कोण कुठे कोण कुठे.
हं, हं. हं. हं.
मुली सासरी गेलेल्या सगळ्या मुली येतात वर्गातल्या.
हं.
हां हां, हो, त्या ओळख करून देताना समोर येतात, आता ही तीच मुलगी <laughs>
त्यांनाही नातवंड झाले असतील आता कदाचित. हां. <laughs>
हं.
अशी ओळख त्या ठिकाणी पडत नाही, पण त्या होऊन सांगतात मी
अभिमान वाटतो ना.
हं.
ही आहे आणि या गावाला मला दिलेलं आहे, माझी अशी मुलं आहेत, असं आहे तसं आहे.
नाव सांगतात.
हां, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी त्या सांगतात आणि मला आनंद होतो, चांगलं आहे.
प्रोफेशनल सुख आणि पर्सनल सुख दोघं भेटले.
भेटले. बरोबर. विद्यार्थी ज्यांना घडवलं ते आपल्यापर्यंत येतात, वाकून नमस्कार करतात, हीच खूप मोठी गोष्ट आहे.
हां, आम्हाला मी कधी गेलो गावात एकटा, सर थांबाव, त्या पोराकडे बघावं, तो ओळखीचा लागत नाही, काही नाही.
हम्म.
लहानपणी पाहिलेला त्या वर्गात. आणि तो दोन मुलांच्या चार मुलांचा बाप झालेला तो माणूस. नमस्कार
वाकून नमस्कार करतो.
होय करतो.
हीच कमाई आहे खरं शिक्षकांची.
बाबांनी खूप गोष्टी पण बघितल्या आधीपासून. जेव्हा ते चौथीला होते तेव्हा दुष्काळ पडला होता तेव्हा.
हां हां, 51-52चा दुष्काळ का
दुष्काळ
हां.
ना, तो कठीण होता तो सगळ्यांनाच.
परत कोरोना काळ पण बाबांनी बघितला.
बघितलंय, घरातच पाहिलं बाबांनी.
हा ना, 51-52चा दुष्काळ तरी पण आम्ही शेती काम करणारा असेल तो सगळ्या गोष्टींना तयार असतो. असं म्हणून आम्हाला कुठेही पाठवलं तरी आम्ही चार पैसे आणायचे तिकडून.
हम्म.
आणि
म्हणजे शेतकरी राजा आहे खरं आपला.
खरंय.
हां
आज शेतकरी आहे म्हणून आपण जिवंत आहेत, खायला प्यायला त्यांच्यामुळे मिळतं आपल्याला.
हां.
बरोबर आहे.
आणि जो शेती करतो तो कोणत्याही कामाला तयार असतो
असं.
असं.
बरोबर.
म्हणून तेही दिवस चांगले गेले, गेले ते दिवस निघून गेले. हो, वाढलं.
बाबांना शिक्षणातून पण उठून टाकलं होतं. मग बकऱ्या चारल्या होत्या.
बकऱ्या चारलेल्या आहे बाबा.
पण तरी बाबांना शिक्षणाची ओढ होती, कारण बाबांना माहिती होतं की शिकूनच
<laughs> शिक्षणाशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाहीये.
हां हां, मग काही वेळेला गुरं चारले, काही वेळेला शेळ्या चारल्या, सगळं केलं आहे.
शेळ्या.
कोणाच्याकडे कामाला गेलं, मळ्यातलं काम करायचं, सगळी कामं केलेली आहेत. आणि आज त्यामुळे अतिशय सुखी आहे की आपल्या कष्टाला फळ मिळालं
बरोबर. जास्त महत्त्व.
आणि त्यामुळे सुखी आहेत. बस पुरे.
Moral of the story, only the honest and dedicated work leads to a satisfaction and satisfactory life.
<laughs>
चलो, धन्यवाद.
धन्यवाद.